नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 6 एप्रिल 2024. आजचे महाराष्ट्रातले तुरीचे बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. बाजार समिती आहे शिंदी शेलू, अवकाली आहे 452 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,575 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाली आहे 10 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे 10,710 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे 380 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,955 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 2535 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,292 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,844 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे 310 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 2788 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे 11,605 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,102 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 1973 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,685 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे 16 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,505 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,005 रुपये प्रति क्विंटल. 10,505 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे 1750 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 12,005 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उदगीर, अवकाली आहे 610 क्विंटलची. जास्तीत जास्त भाव आहे 11,800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज जास्त ठिकाणी 10,500पासून 11,000पर्यंत तुरीला बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.